श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने काय फायदे होतात, फलप्राप्ती काय होते हे आपण पठण करूया. श्री स्वामी समर्थ. सारामृत वाचल्याने घरात सुख शांती नांदेल, चित्तवृत्ती स्थिर होईल, सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यय येईल, श्री गुरु कृपा होईल, तीर्थयात्रा घडेल, श्री दत्तक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होईल, सद्गुरू भक्तीमध्ये रममाण व्हाल, मनातील संशय भावना दूर होईल, श्री गुरुचरणावर निष्ठा राहील, मनामध्ये शुद्ध भाव निर्माण होतील, सत्तेची गुर्मी, संपत्तीचा सोस आणि खोट्या प्रतिष्ठेपासून मुक्त व्हाल, मनाचा अहंभाव नाहीसा होईल, परमेश्वराविषयीची श्रद्धा वाढेल, बाहेरची बाधा नाहीशी होईल, पूरक पूर्वक्रमा कर्माचा त्रास होणार नाही, परोपकारी वृत्ती बनेल, हातून दानधर्म घडतील, प्रारब्धात संतती योग अनुकूल असल्यास अपत्यप्राप्ती होईल, सद्गुरूविषयी प्रेमभाव वाढेल, हातून अपार गुरुसेवा घडेल, श्री गुरुचरणांची सेवा करण्याचे भाग्य प्राप्त होईल, सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये सातत्याने वाढ होत राहतील, मनाला सतत सद्गुरूंच्या सगुण भक्तीची ओढ लागेल, प्रापंचिक अडचणी दूर होतील, सौख्य आणि निरोगी आरोग्य लाभेल, सद्गुरूवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होऊन मनस्वास्थ्य लाभेल, संसारामध्ये स्थैर्य लाभेल, प्रापंचिक कटकटीपासून मुक्तता होईल, संततीकडून रीतिरिवाज आणि परंपरेचा उचित मान राखला जाईल, मनाचा चंचलपणा आणि स्वभावातील उतावीळपणा कमी होईल, समाधानरूपी धन आणि आनंदरूप रूपी संपत्ती प्राप्त होईल, आयुष्याच्या अंतापर्यंत सद्गुरूची अखंड कृपादृष्टीची साथ लाभेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.